सध्या कोकणात शिमगोत्सवाची धामधूम सुरू असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. राज्यभर प्रसिद्ध असलेल्या चिपळूणमधील श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थानच्या शिमगोत्सवाला सुद्धा सुरुवात झाली आहे. गोवळकोटमधून या दोनही चांदीच्या पालख्या पेठमामध्ये म्हणजेच श्री करंजेश्वरी देवीच्या माहेरी गेल्या. तेरा तारखेला पेठमाप येथे नवसाचं शेरणे काढण्याचा कार्यक्रम होणार असून आणि याचवेळी महाराष्ट्रभरातून भाविकांची या ठिकाणी गर्दी होत असते. दरम्यान मंदिरातून पालख्या निघाल्यानंतर चौगुले नामक मुस्लिम कुटुंबाच्या घरी पहिली मानाची आरती स्वीकारली जाते. नंतर गोविंदगडावर असलेल्या रेडजाई देवीच्या भेटीला निघते. याच गोविंदगडावर जगताप यांची मानाची ओटी स्वीकारून दोनही पालख्या पेटमापकडे म्हणजेच देवीच्या माहेरी जायला निघतात. आपण ही दृश्य पाहतोय, तीन दृश्य सध्या आहेत. राज्यभरात होळीचा खरं तर उत्साह बघायला मिळतोय. सिंधुदुर्गात शिमगोत्सवाची ही धूम आपण बघतोय. पालघरमध्ये आदिवासींची होळी आपण पारंपरिक होळी ही बघू शकतोय. नंदुरबारमध्ये सुद्धा भोंगऱ्या बाजार या होळी सणाच्या निमित्तानं भरतो. खरं तर राज्यभरात होळीचा सण उत्सवात सुरू झालाय. अनेक भागात खरं तर पारंपरिक पद्धतीनं ही होळी साजरी केली जाते.